पश्चिम विदर्भाला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे सत्तावीस पूर्णांक पन्नास हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. कांदा, केळी, पपई, आंबा अशा पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून आता मागणी होतीये. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसाचा फटका हा शेती पिकांना मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे आणि अशामध्ये पश्चिम विदर्भाला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. या पावसानं पश्चिम विदर्भात सत्तावीस पूर्णांक पन्नास हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान केलं आणि यामध्ये कांदा, केळी, तीळ, पपई, आंबा अशा पिकांचं सर्वाधिक नुकसान झालंय. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयानं प्राथमिक अहवाल जाहीर केलाय आणि अवकाळी पावसानं दोन जनावरांचा सुद्धा मृत्यू झाल्याची यामध्ये नोंद आहे. या नुकसानीनं शेतकरी सध्या हवालदिल झालाय. त्या नुकसानाची भरपाई सरकारनं लवकरात लवकर द्यावी अशी मागणी शेतकरी करतात.
आठवड्याभरापासून मी कांदा कापणी करून पगार लावलेले आहेत. तर आज मी सर्वत्र नियोजन केलं होतं की बुवा कांदा कापणी करून आपण ढीग लावून व्यापाऱ्याला विकायचा. तर रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे माझा पूर्णतः कांदा हा पूर्णपणे भिजलेला आहे, पूर्णपणे ओला झालेला आहे आणि सत्तर ते अस्सी टक्के माझं नुकसान झालेलं आहे.